नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. जतमध्ये योग प्राणायाम ध्यान शिबिर व 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस प्रोटोकॉल प्रशिक्षण शिबिर तसेच योगा नृत्य आसन कार्यक्रम संपन्न. प्राचीन योगविद्येचा समृद्ध वारसा भारताला मिळाला आहे. योगा हे जणू भारताला मिळालेले मोठे वरदान आहे असे म्हटले तरी ते चुकीचे ठरणार नाही. भारताने जगाला योगाची ओळख करून दिली आणि जगभरात योगाचा प्रसार केला. योगाला आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष ओळख मिळाली आहे. जगभरातील लोकांना योगाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि योगाप्रती लोकांना जागरूक करण्यासाठी दरवर्षी 21 जून हा दिवस जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. 2014मध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संयुक्त राष्ट्राच्या आमसभेत योग दिनाचा प्रस्ताव मांडला. त्यानंतर हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला आणि योग दिनासाठी 21 जून ही तारीख निवडण्यात आली. तेव्हापासून आज तागायत हा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिनाचे औचित्य साधून पतंजली योगपीठ ट्रस्ट हरिद्वार अंतर्गत पतंजली योग समिती जत, जिल्हा सांगली आयोजित योग प्राणायाम ध्यान शिबिर व 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस प्रोटोकॉल प्रशिक्षण शिबिर व तसेच नृत्य आसन हा कार्यक्रम शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त एक दिवसीय शिबिर शिवानुभव मंडप जत येथे आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये सर्व शारीरिक, मानसिक, बौद्धिक ताणतणाव व्याधीमुक्तीसाठी अत्यंत लाभकारी अशा शिबिराचा योगमय आनंद मोठ्या संख्येने योग साधकांनी घेतला. या कार्यक्रमादरम्यान साकरू घोडके मॅडम यांच्या ग्रुपने व विद्या नाईक मॅडम यांच्या ग्रुपने नृत्य आसन खूप सुंदर पद्धतीने सादर केले. तसेच चंदा कलावंत मॅडम यांनी योग दिनानिमित्त सुंदर पद्धतीने योग गाणे गायले. या कार्यक्रमासाठी National Integrated Medical Association Nima branch आवर्जून उपस्थित होते. त्यांचे देखील या कार्यक्रमासाठी मोठे योगदान लाभले. युवा भारत स्वाभिमान प्रभारी जत तालुका तहसील प्रभारी योग शिक्षक बसवराज माळी सर, महिला पतंजली जिल्हा प्रभारी जत तालुका तहसील प्रभारी योग शिक्षिका सौ साकरुताई घोडके मॅडम, तुळजा माळी, विद्या नाईक, स्नेहा जामगोंड, स्मिता एकुंडे मॅडम, मेघा बडकुंद्रे, महादेवी अंकलगी, सोनाली जामशेट्टी आदी योग शिक्षकांच्या व मोठ्या संख्येने उपस्थित असणारे योग साधकांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पहाटे 5 ते सकाळी 7 वाजेपर्यंत अतिशय उत्साहात अल्पोपहारानंतर संपन्न झाला.
सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. सर्वांनी सुखी व्हावे, सर्वांनी निरोगी व्हावे, सर्वांनी निरामय व्हावे, सर्वांचे कल्याण व्हावे, कोणी दुखी राहू नये अशी विश्वाला आपण प्रार्थना करू, ईश्वराला प्रार्थना करू.
योग हा एक आदर्श जीवन आहे, जीवन जगण्याची गोष्ट आहे. योग केल्याने रोग होत नाही, तो रोगप्रतिकार क्षमता वाढते. योग केल्याने बीपी, शुगर आपले नॉर्मल राहते, आपला उत्साह वाढतो, मन एकदम आनंदी व प्रसन्न राहते. योग हा एक आदर्श जीवन जगण्याची गुरुकिल्ली आहे. आपण कायम जर योग केलो तर आपलं जीवन एकदम आनंदी व प्रसन्न, दुःख आपले नाहीसे होतात, रोग नाहीसे होतात. आपल्याला योग करण्याची एक गुरुकिल्ली आहे. योग केल्याने आपण एकदम फ्रेश, आनंदी, मन प्रसन्न व प्रतिकारशक्ती वाढते आपली. योग केल्याने आपले बीपी, शुगर, खोकला, दमा नॉर्मल होतो. वात, पित्त, कफ सब पातळीवर राहते. योग म्हणजे आपलं आनंदी जीवन जगण्याची गुरुकिल्ली आहे.
ओम. आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस आपण साजरा करत आहोत. विश्वस्तरावरती हा 10वा योग दिवस साजरा होत आहे आणि जेव्हापासून योग सुरू आहे तेव्हापासून सगळे योग करतातच. योग आपली जीवनशैली आहे. पण ज्यांनी योग रोज करतात त्यांचा अनुभव आपण विचारूयात. आदरणीय डॉक्टर विद्या नाईक इथं आपल्यासोबत उपस्थित आहेत. या गेल्या 1.5-2 वर्षापासून नियमित योग अभ्यास करत आहात, खूप सारा सोबत घेऊन अभ्यास करतायत, तर त्यांच्याविषयी थोडं आपण माहिती करून घेऊयात. आपण योग कधीपासून करता आहात?
साधारणतः 2 वर्षापासून मी योगा करते.
याचा योगाचा काही विशेष लाभ आणि योग का करावा अशी इच्छा आपली झाली?
मी आयुर्वेदिक डॉक्टर आहे, BMS आहे. योगाबद्दल तर सगळं शास्त्रीय सुद्धा मला माहिती आहे, पण योगा माझं पॅशन आहे पूर्वीपासून. आणि जतमध्ये मध्यवर्ती भागामध्ये महिलांसाठी काहीतरी योगा वर्ग घ्यावं, निशुल्क असावं, अशी माझी खूप इच्छा होती. 2 वर्षापूर्वी मी आमच्या योगा गुरुजींना भेटले, सरांना विनंती केली की तुम्ही आमच्या योगा वर्गावर या, मार्गदर्शन करा. आणि विशेषतः शिवानुभव मंडप संस्थेचे चेअरमन त्यांना बोलून त्यांची परवानगी घेतली आम्ही. त्यांनी आम्हाला निःशुल्क ही परिसर वापरायला खूप त्यांनी मदत केली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभार आहे. त्यांचा आम्ही नेहमीच ऋणी राहू. इथं आम्ही त्यांच्या परवानगी घेतल्यानंतर इथं आम्ही योगाचा वर्ग नियमित घेत आहोत आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे इथं आम्ही काम करत आहोत. 2 वर्षापासून इथं निःशुल्क योगा वर्ग होतोय आणि इथल्या भगिनींना खूप लाभ झाला. शारीरिक, मानसिक आणि परत आध्यात्मिक क्षेत्रात आमच्या भगिनी उन्नत झाल्या आहेत. आमच्या सगळ्या भगिनी खूप खूप आत्मविश्वास त्यांचा वाढला आहे.
अच्छा, मी एक विचारू इच्छितो. तुम्ही म्हणलात की 1.5-2 वर्षापासून इथे योग वर्ग सुरू आहे. असं कधी झालंय का, ऊन असेल, पाऊस असेल, थंडी असेल, काही विशेष कारणामुळे एक दिवस योग बंद झाला असेल, असं कधी झाले आपल्यासोबत?
नाही नाही, एकही दिवस आमचा वर्ग नाही बंद झाला. निरंतर योगा वर्ग चालू आहे. कुणी नाही आलं तरी एक एक तरी भगिनी इथं असते आणि सर तरी रोज असतात. त्यामुळं आम्हाला एक जबाबदारी म्हणून आम्ही नैतिक जबाबदारी म्हणून आम्ही येतो. उन्हात, पावसात, पूर्ण वाऱ्यामध्ये इथं वर्ग झालाय. कधी कधी इथं शिवानुभव मंडपमध्ये लग्नाचा मंडप असतो, जागा नसते, कुठल्या तरी कोपऱ्यात आमचा योगा वर्ग चालू असतो, पण निरंतर योगा वर्ग आज काही चालू आहे. आणि येत्या सप्टेंबरमध्ये आम्हाला 2 वर्ष होतील, आम्ही वर्धापन दिन मोठा साजरा करणार आहोत. तर त्यामध्ये पण सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही सगळ्यांना विनंती.
खूप अभिनंदनीय आणि स्तुत्य उपक्रम आहे आदरणीय डॉक्टरजींचा की गेले 1.5-2 वर्ष अखंड योग सुरू आहे, नियमित वर्ग सुरू आहे. तर बहुतेक जतवासियांनाही कदाचित माहीत असेल नसेल, पण ज्यांना ज्यांना योग करण्याची इच्छा असेल त्या सर्वांनी दैनिक योग वर्गावरती सकाळी 5:15 ते 7 पर्यंत योग वर्ग चालतो. 5:15 पर्यंत आपण उपस्थित राहू शकता. तर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुन्हा एकदा या शिवानुभव मंडप संस्था आणि पतंजली योगपीठच्या महिला समितीच्या माध्यमातून जो इथं वर्ग चालतो युवा लोकांसाठी, आदरणीय युवा प्रभारी बसवराज माळी सर अर्थात मी या सगळ्यांचं इथं स्वागत करतो. ज्यांना कोणाला निशुल्क योग पद्धतीचा आणि जीवनशैलीचा लाभ घ्यायचा आहे त्या इथं येऊ शकतात. सगळ्यांचं स्वागत आहे.
त्यांच्या उत्साहामुळे त्यांचा आमचा उत्साह टिकून आहे. आणि आमच्या अक्कलबागच्या महिला अध्यक्षा कमलजी काकू, नकळत आम्हाला प्रेरणा देणारा डॉक्टर सरिता पट्टशेट्टी मॅडम, या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच आजचा योगा वर्ग चालू आहे. आमच्या तहसील प्रभारी घोडकेताई यांचं मोठं काम जतमध्ये आहे. त्यांनी जे बीज लावले त्याचं हे वृक्षात रूपांतर होतंय. तर ह्याचं वटवृक्ष निर्माण करण्याचं काम इथल्या तरुण युवा पिढीचं आहे. मला खेद वाटतो, युवा पिढीने ह्याच्यामध्ये मोठ्या संख्येने सामील व्हावं अशी खूप इच्छा आहे. फक्त आम्ही महिला वर्ग येतोय, आमच्या मुलांना आणण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. हळूहळू आमचा प्रयत्न यशस्वी होईल अशी मी आशा बाळगते. आणि आदरणीय घोडकेताई यांना
2 वर्षापासून इथं शिवानुभव मंडपामध्ये बसवराज माळे
यांच्याकडून प्रशिक्षण चालू आहे. त्याच्यामुळे प्रत्येकांना कितीतरी लाभ झालेला आहे. मला लाभ झालेला मी सांगते. मला आता एक वर्ष झालं मी शुगरच्या गोळी सोडले, शुगरच्या गोळी घेत नाही, तरीसुद्धा माझे शुगर नॉर्मल आहे. आणि बीपीच्या गोळ्या पण सोडले, 1.5 वर्ष झालं बीपीच्या गोळ्या सोडले. मी एकदम नॉर्मल आणि मन प्रसन्न राहते, मन उत्साह राहते, शरीर पण उत्साह राहते. सगळे व्याधी कमी झाले. किती किती तिथे येणारे किती लोकांचे गाठी झालेले गाठी कमी झाले, चर्मरोग कमी झाले, सगळ्यांचा खूप छान लाभ झालेला आहे. ते सरांना मी प्रणाम करते.
विश्व योग दिवस के अवसर पर आप सबका स्वागत है. मुझे आशा है कि आप सबकी अनुमति से आचार्य गुरुदेव बसवराज माळी सर, डॉक्टर विद्या और सब समस्त योग साधक की परवानगी से, अनुमति से मैं एक चंदा कलावन छोटा सा गीत आपके सामने पेश कर रही हूँ. शिवानुभव मंडप में, शिवानुभव मंडप में बंकेश्वर का योग का ध्वज लहराया. आज है मंगल छाया, आज है मंगल छाया, आज है मंगल छाया. शिवानुभव मंडप में बंकेश्वर का योग गीत लहराया. योग की शक्ति ने देखो विश्व को आज जगाया. आज ही मंगल छाया, आज है मंगल छाया. शिवानुभव मंडप में योग ही तो पुरुषार्थ सिखाता, योग ही तो पुरुषार्थ सिखाता, सच्चा मार्ग सबको दिखाता. बसवराज ने उत्साह जगाया, बसवराज ने उत्साह जगाया, आशा शिल्पा ने बल को बढ़ाया, आशा शिल्पा ने बल को बढ़ाया, डॉक्टर विद्या ने मंत्र जगाया, साखरू के ये सब मन को भाया. आज है मंगल छाया, आज है मंगल छाया. शिवानुभव मंडप में बंकेश्वर का आप सबका योग लहराया. यह राष्ट्र है विशेष से नाता, इसका है सबसे नाता, इसको ना कोई धर्म से रिश्ता. जो भी है योग को अपनाता, लाभ ही निश्चित पाता, इसका लाभ ही जिसने पाया, अक्का महादेवी ने सबको निभाया.
योग है सबकी काया, रोगों को यह दूर भगाता, तन मन स्वस्थ बनाता. योगों को यह दूर भगाता, तन मन स्वस्थ निभाता, साथ ही आयु को ही बढ़ाता, मन को सुखी बनाता. जिसने इसका ज्ञान भी पाया, उसके मन को भाया, उसके मन को भाया. आज है मंगल छाया, आज है मंगल छाया, शिवानुभव मंडप में बंकेश्वर का. आप सभी के ऋण में होकर चंदा ने जो गीत निभाया, आशा है आपको पसंद आया. अनुमति गलत है तो क्षमा करना. आज है मंगल छाया, आज है मंगल छाया, आज है मंगल छाया. धन्यवाद, शुक्रिया.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.